राज ठाकरे यांची केंद्राकडे आणखी एक मागणी. 12 फेब्रुवारीला भारताची कटुनीती यशस्वी ठरली असून कतारने ज्या 8 माजी नौसैनिकांना फाशीची शिक्षा सुनावली होती त्यांची सुटका करण्यात आली आहे आणि भारताच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वाचा आहे. या सगळ्यांवर हेरगिरीचा आरोप होता. कतारने शिक्षा सुनावल्यानंतर भारताने त्यांना आवाहन केलं, तसंच त्यांच्याविषयीची जी कागदपत्र होती त्याची पूर्तताही केली. त्यानंतर या सगळ्यांची फाशीची शिक्षा जन्मठेपेत रूपांतरित करण्यात आली होती. मात्र आता या 8ही माजी नौसैनिकांची सुटका करण्यात आली आहे. यापैकी 7 जण मायदेशी सुद्धा परतले आहेत. तर या प्रकरणी आता मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केंद्र सरकारचं अभिनंदन करून कुलभूषण जाधव यांचेही लवकरच भारताच्या भूमीवर आगमन होऊ दे अशी मागणी करत ट्विटद्वारे आपली प्रतिक्रिया दिली आहे. ट्विटमध्ये म्हटलंय की कतारमध्ये भारतीय नौदलाच्या 8 अधिकाऱ्यांना हेरगिरीच्या आरोपाखाली अटक करून फाशीची शिक्षा सुनावली होती, पण भारत सरकारच्या मुत्सद्देगिरीने त्या सर्व अधिकाऱ्यांची सुटका झाली. याबद्दल सरकारचं अभिनंदन. आता अशीच मुत्सद्देगिरी कुलभूषण जाधव यांच्याबाबत पण दिसू दे आणि लवकरच भारतभूच्या भूमीवर त्यांचं आगमन होऊ दे ही इच्छा, अशी मागणीही राज ठाकरे यांनी ट्विटमध्ये केली असल्याचं पाहायला मिळतंय. तर कुलभूषण जाधव यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली होती, परंतु आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून या शिक्षेवर केंद्र सरकारने स्थगिती मिळवली, परंतु त्यानंतर त्यांच्या सुटकेचा अद्याप कोणताही मार्ग मोकळा झालेला नाहीये. त्यामुळे ते पाकिस्तानातल्या तुरुंगात मरणयातना सहन करत असतील असा दावा आता केला जातोय. तर कुलभूषण जाधव हे लवकरच मायदेशी परतणार का आणि केंद्र सरकार राज ठाकरे यांच्या मागण्या पूर्ण करणार का? तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Bedhadak Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.